नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतमध्ये भगवान परशुरामांची भव्य शोभायात्रा. जत ब्राह्मण सभेच्या वतीनं भगवान परशुराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शुक्रवारी शहरातून भगवान परशुरामाची शोभायात्रा काढण्यात आली. यात विविध समाजातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. दरवर्षी ब्राह्मण सभेच्या वतीनं परशुराम जन्मोत्सव निमित्त विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदाही मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडले. येथील यल्लम्मा मंदिर परिसरात असलेल्या भगवान परशुरामाच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी जत शहरातील प्रमुख मार्गावरून भगवान परशुरामाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तत्पूर्वी येथील बंकेश्वर मंदिरात समाज एकत्रीकरण झाल्यानंतर विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर मदन बोरगीकर म्हणाले, समाजापुढे कितीही समस्या असल्या तरी मेहनत करावी लागते. यश आणि अपयश निष्ठा आणि कष्टावर अवलंबून असते. आपल्याकडे असलेल्या कौशल्याची ताकद वाढवण्याची गरज आहे. मानसिकता, चिकाटी आणि प्रामाणिकपणा यावर चांगला व्यवसाय उभे करू शकतो. ब्राह्मण समाजानं बदलाबरोबर जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. छोटे मोठे उद्योगधंदे उभे करून स्वबळावर उभं राहिलं पाहिजे. महिलांपासून परिवर्तन सुरुवात होत असल्यानं समाजाच्या जडणघडणीत महिलांचा सहभाग असावा. माजी नगरसेवक अरुण कुलकर्णी म्हणाले, संस्कृती आणि संस्कार लोप पावल्यानं समाजापुढे प्रश्न निर्माण झाले. ब्राह्मण समाजातील तरुणांनी न्यूनगंड काढून टाकणं आवश्यक असून नोकरीच्या मागे न लागता उद्योगधंद्याकडे वळावे. तसेच पालकांनी आपली मानसिकता बदलून ग्रामीण भागातील तरुणांना मुली देण्याचं धाडस करावं. सध्या समाजातील ग्रामीण भागातील तरुणाच्या लग्नाचा प्रश्न गंभीर बनलाय. याकडे समाजानं लक्ष देण्याची गरज आहे. शेती नसल्यानं समाजातील अनेक तरुण शेती व शेतीपूरक व्यवसाय करत आहेत. सध्या शेतीची प्रगती झाली असून उत्पन्नही मोठ्या प्रमाणात मिळत आहे. त्यातून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या तरुणाला मुली मिळत नाहीत, ही शोकांतिका आहे. त्यामुळे पालकांनी आपली मानसिकता बदलण्याची गरज आहे. शेतकरी मुलाला मुली देण्याचा स्व देण्याचं धाडस करण्याची गरज आहे. कवठेमहांकाळ येथील शिवसेना शिंदे गटाचे युवक नेते व उद्योजक वैभव कुलकर्णी म्हणाले, बदलत्या समाज जीवनामध्ये आपण काय करणार आहोत हे महत्त्वाचं आहे. तरुणांना मायेच्या संरक्षित कवचामध्ये न ठेवता त्यांचा हात बळकट करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं धोरण स्वीकारलं पाहिजे. जिल्ह्यातील ब्राह्मण समाजाच्या विकासासाठी आम्ही रात्रीचा दिवस करू अशी ग्वाही दिली. ब्राह्मण सभेचे प्रमुख मोहन भैया कुलकर्णी म्हणाले, समाजापुढे कितीही समस्या असल्या तरी मेहनत करावी लागते. यश आणि अपयश निष्ठा आणि कष्टावर अवलंबून असते. आपल्याकडे असलेल्या कौशल्याची ताकद वाढवण्याची गरज आहे. मानसिकता, चिकाटी आणि प्रामाणिकपणा यावर चांगला व्यवसाय उभे करू शकतो. ब्राह्मण समाजानं बदलाबरोबर जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. छोटे मोठे उद्योगधंदे उभारून स्वबळावर उभं राहिलं पाहिजे.
महिलांपासून परिवर्तन सुरुवात होत असल्यानं समाजाच्या जडणघडणीत महिलांचा सहभाग असावा. शैलेंद्र जहांगीरदार यांनी अमृत योजनेची माहिती दिली. प्रारंभी भगवान परशुराम, बसवेश्वर महाराज, शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. विविध क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारे समाजातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघटनेचा जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी प्राचार्य श्रीपाद जोशी, फ्रेंड्स असोसिएशनचे चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर मदन बोर्गीकर, योगविशारद बाळ चिटणीस आणि आदर्श शिक्षक प्रफुल्ल पाठक, योगेश वाळ रमेश वाळवेकर यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शंकरराव पाठक, श्रीपाद अष्टेकर, सुभाष बालगावकर, अध्यक्ष अनिल देशपांडे, संजय कुलकर्णी, माधव पाठक, बाळासाहेब पितांबरे, श्रीपाद अष्टेकर, मुरलीधर उद्धार, संजय कुलकर्णी, डॉक्टर सारंग खापरे, मकरंद कुलकर्णी, सुनील फौजदार, कृष्णा तिल्लाळकर, योगेश पितांबरे, अभिजित कुलकर्णी, सुमित कुलकर्णी, मनोहर कुलकर्णी, नरसिंह कुलकर्णी, मंदार तिल्लाळकर, प्रदीप कुलकर्णी, मीरा कुलकर्णी, दया कुलकर्णी, आशा कुलकर्णी आदी उपस्थित होते. आभार रमेश वाळवेकर यांनी मानले.